Hi guys, welcome back to my channel. So कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर मी खूप दिवसांनी ब्लॉग शूट करते. I know, दोन तीन महिन्यांनी माझा ब्लॉग येतोय. सो आता आम्ही चाललोय दी तर हां, आता आम्ही चाललोय हॉटेलला जेवायला. इथे मम्मी हाय कर, दीदी हाय कर.
हाय.
इकडे मम्मी, दीदी, ताई, मी, आम्ही चौघीच चाललोय, कारण पप्पांना टाईम नसतो आमच्या नेहमीप्रमाणे. तर आता जातो हॉटेलमध्ये, जाऊनच तुम्हाला भेटते मी. Sorry for late vlogs. Let's go guys. I am finally reach on hotel. Guys, असा हा ॲम्बियन्स आहे फुल, तुम्ही बघू शकता.
कोंबडी वडे घे ना आपण.
आणि एक मटन थोडी द्या, स्टार्टर्सवर नाही आहे मग चिकन टिक्का का तंदूर घेऊ?
चिकन टिक्का बोनलेस आहे आणि तंदूर आपण.
हां. Hi guys, finally we are reach on hotel and hotel is very like Konkani type, worth it आहे आणि ॲम्बियन्स पण खूप सुंदर आहे, खूप जास्त सुंदर आहे. तुम्ही नक्की विजिट करा. आणि जर तुम्हाला लोकेशन पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लोकेशन देते आणि मी तुम्हाला नंतर थोडं एक्सप्लोअर करेलच. So let's see. Guys, आमचा स्टार्टर आलेला आहे अशा प्रकारे. Snap snap. आता आम्ही खातो. आता मेन कोर्स तर अजून आलेला नाही, तो आला तर तुम्हाला टेस्ट पण सांगेन मी कशी आहे आणि मेन कोर्स आल्यावर पण तुम्हाला सांगेन.
छान छान आहे तिला.
ह्यांचा स्नॅप आहे बघा, स्नॅप. सॉरी, मेन कोर्सचा ब्लॉग नाही घेतला मी. हे आहे मेन कोर्स. <laughs> इकडे आहे काय चिकन, ही सुका चिकन, ही सोनकढी, भात, भाकर, कोंबडी वडे येऊन गेले आणि खाऊन पण मोकळे झालो. आणि हे तर तुम्हाला सांगितलं. इकडे आहे मटन थाली. हे मटन आहे, हे सुक्का मटन आहे, हे पण सोनकढी. हा काय खिमा खिमा सॉरी, भात, भाकर, भाकर. असा होता मेन कोर्स. आता टेस्ट तर खूप भारी आहे, आम्हाला आवडली. Do visit Sindhudurg hotel, must try. Sindhudurg Kinara, sorry for that. हां,
पाच पगार हो.
पाच पकाडी, नियर बाय हां Tata Motors.
टाटा मोटर्स.
Do visit.
गाईज, इथे फोटो सेशन चालू आहे. मग काय बोलू शकते हॉटेलबद्दल दोन शब्द?
एक नंबर, एक नंबर.
हम्म? एक नंबर वर्थ it आहे, do visit. आणि हे ॲम्बियन्स तर खूपच छान आहे. सी दिस. मी खालचं पण एक्सप्लोअर करते आणि तुम्हाला दाखवते. गाईज, फायनली आमचं जेवण वगैरे झालंय, आता आम्ही खाली आलोय. सो खालचं ॲम्बियन्स पण तसंच आहे. खाली पण हा हॉटेल होता, बाहेरून असं होतं. गाईज, आम्ही आईस्क्रीम घेतोय. आता आईस्क्रीम घेतले आम्ही. काय काय
मला पक्का लुटलाय.
काय नाही लुटलेलं गाईज हिला. काय लुटलंय मम्मी सांग.
काय दोन अडीच हजार रुपये गेले.
बा
फक्त एवढा लुटलाय मला. फक्त फक्त दोन अडीच हजार फक्त.
फक्त तुला, फक्त मला नाही.
तुला
आता बस, आता बस.
आता संपला, आता पुढच्या वर्षी पार्टी परत.
नाही काय, हिचा बर्थडे पुढच्या पुढच्या महिन्यात. हिने आम्हाला प्रॉमिस केलं आणि हॉटेल पण आम्ही आत्ताच बघून ठेवलं.
अजून दोन मेंबर आहेत आमच्या घरी.
गाईज, आम्ही पार्सल पण घेतले मम्मी पप्पांना आणि अंकलला आमच्या. हे बघा.
मी आज आईस्क्रीम
काय आहे, बोल बोल.
काय एवढा खाटा पाडलाय मला.
आता पैसे संपले म्हणून आम्ही चालत चाललोय.
गाईज, असं काय नाही, आम्ही ते मा- बाजूलाच राहतो. शडाप.
तर पावली करतोय आम्ही, जिरायला पाहिजे ना खाल्लेलं म्हणून.
अजून
स्वरा आमची, स्वरा आमची आळशी.
गाईज, असं काय नाही यार, काहीच नाही,
स्वराला चालायला जीवावर येतं.
काहीच नाही असं गाईज.
स्वराला आमच्या गाड्या लागतात फिरायला.
ही एवढी तारीफ नव्हती करायला सांगितली मी. किती पण खाल्लं ना तरी अशीच राहणार आहे. तिच्या अंगात बघा काय आहे का? हा, इकडं बघ ग, का आहे तुझ्या अंगात? हा?
मेरा वॉच, माझा वॉच, माझी माझी रिंग, माझी रिंग, माझं ब्रेसलेट, चैन चैन गळ्यात घातलेली.
काय जो की मम्मीने गिफ्ट केलाय ते पण सांग.
चैन दिली तिथे एकदा पण मेन्शन नाही केली का?
हे काय काय होतं म्हणजे होतं काय?
काय काय बर्थडे गिफ्ट आहे?
I don't know.
Flex
Flex, ये भी तो क्या फ्लेक्स कर रहे हैं, तो नॉर्मल चीज है.
मुझे करना है मेरी दो काय बातम्यांना सांगितलं दोन ते चार तासात मुसळधार पाऊस.
बस.
आणि नुसतं ओलं किती पाऊस पडतोय बघा.
आणि हा बघा किती पाऊस आहे, एवढा पाऊस आहे ना गाईस, का एवढा भिजलोय ना आम्ही.
आणि जेव्हा छत्री आणत नाही तेमका तेव्हाच नेमका पाऊस पडतो,
हा तेमकाच, हा गाईस तेमकाच, हा तेमकाच, व्हॉट तेमकाच,
तेव्हाच नेमका पाऊस जोरात पडतो.
राईट. गाईज, आता आम्ही चाललोय फायनली घरी. सगळं आमचं डिनर वगैरे झालंय, फॅमिली टाइम ओव्हर. आता आम्ही जाणार ताईच्या बड्डेला. हो हो, आमच्या ताईच्या, हा ना, आमच्या ताईच्या बड्डेला असतो श्रावण, because गणपतीचा महिना आपला आणि गणपती बाप्पा पण येतोय लवकरच.
ताईच्या बर्थडेला असतो श्रावण.
आणि ताईच्या बड्डेला तर काय श्रावण तर व्हेज खायला लागतं आम्हाला, नो ऑप्शन, ऑप्शनच नाही आहे नॉनव्हेजचा, काय करूच नाही शकत आम्ही.
तो देखते, let see. ताईच्या बड्डेचा पण ब्लॉग येईल नक्कीच.
गणपती बाप्पा प्रसन्न आहे ना तिच्यावर.
आणि मागच्या वर्षीच्या ताईचा बड्डेचा ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघा, कारण आमच्या घरात तो ब्लॉग दहा वेळा बघितला असेल, फक्त हिने एकटीने. दाखव का इकडे तोंड, दाखव ना इकडे दाखव. बघितलं, रियालिटी बाहेर आली ना गाईज यांची, का असंच होतं.
हा, आणि स्वरा ब्लॉग बनवत नाही, दोन दोन महिन्यांनी एक ब्लॉग पोस्ट करते. स्वराची रियालिटी आणि स्वराची reality,
गाईज, माझी एक्झाम चालू होती, so sorry guys, ignore background, sorry guys.
स्वराची reality, दोन महिन्यांनी ब्लॉग पोस्ट करणं.
ठेव, बहिणीची साईड नको घेऊ, मी पण तुझी बहीण आहे हे लक्षात ठेव, समजलं? माझा छोटूसा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, see you next one.